खरं तर काही दिवसांपूर्वी हिंजवडी मान ग्रामस्थ विरुद्ध अजित पवार असा सामना होतोय का असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र आता जर आपण पाहिलं तर त्यांचे जे मुद्दे होते, त्यांचे जे प्रश्न होते त्याच्यावर मार्ग निघालेला आहे. जो 24 मीटरचा रस्ता गावकऱ्यांनी सांगितला होता त्याच्यावर आता अजितदादांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. स्वतः आपल्यासोबत त्या विभागाचे आमदार शंकर मांडेकर आहेत. खरं तर दादांनी तुमच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. अनेक दिवसांपासून तुमची मागणी होती, ग्रामसभा झाल्या ग्रामस्थांच्या, कशा पद्धतीने पाहता हा निर्णय झाला?
खरं तर तुम्हाला एक माझी विनंती आहे, हा जे मीडियावर चर्चा रंगली गेली की ग्रामस्थ आणि दादांच्यात वाद आहे, अजिबात नाही. दादांच्यात वाद असता आणि ग्रामस्थांची भूमिका वेगळी असते, मला निवडूनच दिलं नसतं ना. आज एवढं मला लोकांनी मताधिक्य दिलं, दादा प्रेम आहे म्हणूनच दिलेलं आहे, म्हणून असा वाद वगैरे काही नाही. दादांची ती बोलायची स्टाईल आहे आणि आपण प्रिंट मीडियावाले जे पाहिजे तेवढंच कट करता, पाहिजे तेवढंच दाखवता, त्यामुळे हा गैरसमज झाला. परंतु जनता ही दादांच्या मागे आहे, लोकांना विश्वास आहे, दादा विकास कामं करणारा माणूस आहे आणि विकास कामात राजकारण करत नाही, कोण कुठल्या पक्षाचा हे न बघता विकास कामाला प्राधान्य देतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज आमच्या मान हिंजवडी ग्रामस्थांची जी मागणी होती ती दादांनी आज पूर्ण केली, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
रस्त्यासकट अनेक प्रश्न होते, कोणकोणते मुद्दे जे आहेत ते आज दादांच्या पशी तुम्ही मांडले आणि त्याच्यावर मार्ग निघालेला आहे.
दादांचे प्रश्न आमचे घनकचऱ्याचे आहेत, पाण्याचे आहेत, रस्त्यांचे विषय आहेत, ट्रॅफिकचा विषय, हे सर्व मुद्दे आम्ही दादांक मांडले आणि दादांनी मागच्या वेळेस त्यांना ॲक्च्युली मंजुरी दिलेली, त्याला निधी दिलेला, तरतूद दिलेली, फक्त आम्हाला कामं करण्यासाठी जागा ॲक्विजिशन महत्त्वाचं होतं. त्याच्यावरही आता दादांनी निर्णय देऊन रस्त्याची रुंदी किती असावी, कुठला रस्ता किती रुंदीचा असावा याचं क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे आता भविष्यकाळात त्याचं रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने रस्ते होतील आणि त्यामुळे गावाचा नक्कीच विकास होईल.
खरं तर तुमची मागणी होती 24 मीटरचा रस्ता हवा, रस्ता झाला भविष्यात तर ह्याची दखल कोण घेणार की त्या ठिकाणी ट्रॅफिक होणार नाही, समस्या येणार नाही?
नाही बघा, आता पूर्वी बरोबर आहे, पूर्वी एक दोनच रस्ते होते हिंजवडी गावात येण्यासाठी, आता 5 रस्ते झालेले आहेत आणि बाकी बाहेरचे जे रस्ते आहेत त्याला ग्रामस्थांचा अजिबात विरोध नाही. 30 मीटरचा होऊ द्या, 36 मीटरचा होऊ द्या, ग्रामस्थांनी स्वखुशीने बांधकामं काढून आतमध्ये घेतली, बाहेर घेतलेली, म्हणजे लोकांचा त्याला पाठिंबा आहे. मग आता जर रस्ते बाहेरचे पर्यायी रस्ते झाले तर गावातल्या ट्रॅफिकवर नक्कीच त्याचा जो ताण यायचा तो आता येणार नाही.
सरपंच देखील आपल्या सोबत आहे. आज खरं तर आनंदी दिसतंय, तुमच्या हिताचा निर्णय झालेला आहे, काय भावना आहे?
नाही, आजचा निर्णय चांगला झालाय. दादांनी जो निर्णय घेतला, जे आमचे 2-3 मागण्या होत्या दादांनी पूर्ण केल्या, दादांनी शब्द दिलेला आहे आम्हाला, तसं त्यांनी सूचना पण दिल्या अधिकाऱ्यांना, लोकांना, आयुक्तांना की जे त्यांची मागणी आहे ती पूर्ण करून घ्या. जे 24 मीटर गावठाण रस्ता आहे तो करा. मानचा पण त्यांनी मागणी पूर्ण केली, हिंदूची पण केली, हिंदूच्या 2 मागण्या त्या पूर्ण केल्या आणि बाकी 2-3 मागण्या आहे त्याचा पण निर्णय आता दादा लवकरच घेणार आहे. आणि दादांनी जे आज निर्णय घेतला त्यातला यश आमच्या गावकऱ्यांचं यश आणि आमदार साहेबांचा प्रयत्न, दादांनी जे आमदार साहेबांचं ऐकून घेतलं, पेमारच्या आयुक्त साहेबांचा पण आभारी आहे मी. आणि आमचे जे गावकरी आज पाठपुरावा करतो. आज गेले महिन्याभर झाली जी मीडियाद्वारे चर्चा चालू होती, त्यामुळे आम्हाला ग्रामसभा घ्यावी लागली. ग्रामसभा कशासाठी घेतली, आम्ही कुठे एक होऊन काय काय प्रयत्न करायचा, रस्ता किती मोठा करायचा, काय करायचं, त्याचं ते आम्ही नियोजन केलं. आणि नियोजन केलं दादाकडे तसं पत्रव्यवहार केला आम्ही आणि त्या पत्रव्यवहार दादाने ते सगळं आज आमचं ऐकून घेतलं आणि आज तो निर्णय घेतला. त्या निर्णयाला आम्ही सगळे गावकरी खुश आहे.
खरं तर आधी असं म्हटलं जात होतं जे हिंजवडीसह आजूबाजूची गाव आहेत त्याचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समावेश व्हावा, त्याला तुम्ही विरोध केला. आता असं समजतं की जी 7 गाव आहेत त्यांची एक स्वतंत्र महानगरपालिका व्हावी, काय काय नेमकं मत आहे तुमचं?
नाही, स्वतंत्र दादांनी जो निर्णय घेतला ना, चांगलाच निर्णय घेतला. आम्ही स्वतंत्र, आमची मागणी तीच होती पहिल्यापासून की आमची स्वतंत्र हिंजवडी मान ही नगरपालिका स्वतंत्र व्हावा. सातगाव असेल, अजून सातगाव अजून गाव कमी पडत, वरली गाव पण यायला तयार आहे. तर दादांचा निर्णय घेतला एकदम चांगला आहे. आम्हाला पिंपरीमध्ये नकोच होता आम्हाला पहिल्यापासून, कारण पिंपरीमध्ये पहिलाच बरंच त्यांचा प्रॉब्लेम चालूच आहे विकासाच्या बाबतीत. त्यामुळे आमचा आम्ही स्वतंत्र कायदे करू, त्यामध्ये जी आमची मागणी होती सगळ्या लोकांची पहिल्यापासून, ती आज दादांच्या माध्यमातून पूर्ण होते दिसते.
जसं चाकणखेड आळंदीची वेगळी महानगरपालिका होईल, तसंच तुमची देखील अपेक्षा आहे की तुमच्या विभागातले जे गाव आहेत त्याची महानगरपालिका व्हावी, काय बदल होईल त्याच्यात नंतर?
आणि त्यांनी फायदा असा होईल की शेवटी आम्ही सगळे नातेगोत्यातले लोक आहेत, स्थानिक आहेत, वर्षानुवर्ष आम्ही एकत्र समाजकारण राजकारण करतो. त्यामुळे आम्ही एक विचाराने काम करताना भविष्यकाळात जर असं झालं तर आम्ही सर्वजण एक विचाराने चांगलं काम करून आमच्या भागाचा विकास करू.
निश्चितच आपण पाहतोय खरं तर हिंजवडी ग्रामस्थांनी आज जे आहे आनंद व्यक्त केला. स्वतः आमदार शंकर मांडेकर देखील आपल्यासोबत होते. खरं तर आपण पाहतोय हिंजवडी ग्रामस्थ व आजूबाजूची जी गाव आहेत त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समावेश व्हायला जे आहे विरोध केला होता. मात्र आता जर आपण पाहिलं तर अशी चर्चा आहे की हे जे हिंजवडीसह आजूबाजूचे 7 गाव आहेत यांची स्वतंत्र महानगरपालिका होण्याची शक्यता, असे पावलं देखील अजितदादांच्या माध्यमातून उचलले जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.